राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये विविध घडामोडी होत असताना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी गृहमंत्री, विदर्भाचे नेते अनिल देशमुख यांनी स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता पक्षाच्या निष्ठावान आणि प्रामाणिक जिल्हा कार्याध्यक्षा तथा महिला जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या चंद्रपूर शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे. बेबीताई उईके या मागील 15 वर्षांपासून शरदचंद्र पवार साहेबांच्या कट्टर समर्थक, निष्ठावान आणि धडाडीच्या महिला कार्यकर्त्या म्हणून परिचित आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात इतर कुठल्याही पक्षापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात महिला आघाडीत काम करीत असताना गावाखेड्यात ते तालुकापर्यंत जिल्हाभर महिलांची भव्य फळी निर्माण करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ देण्याचे काम केले. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बेबीताई उईके यांच्या माध्यमातून पक्षाला बळकटी मिळेल. शहरी भागातसुद्धा बेबीताई उईके यांनी आपल्या उत्तम कुशल संघटनात्मक कार्यामुळे अनेक कार्यकर्ते पक्षात जोडण्याचं काम केलं आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील महिला आणि कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना बेबीताई उईके यांनी आपल्या संघटन कौशल्य, आक्रमक नेतृत्वाच्या जोरावर आपली वेगळी छबी चंद्रपूर जिल्ह्यात आणि शीर्ष प्रदेश नेतृत्वात नोंदवली. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाच्या नेत्यांनी सर्वानुमते बेबीताई उईके यांना चंद्रपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. बेबीताई उईके यांच्या नियुक्तीमुळे भविष्यात होऊ घातलेल्या चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षाला अधिक बळ मिळेल यात शंका नाही. बेबीताई उईके यांच्या या निवडीमुळे जिल्ह्यात पक्षांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झालेले आहे.